आवर्जून सांगायचं म्हणजे आजपासून आपला जीवन या चॅनलला सुरुवात झाली. ही लाल भोपळ्याची भोपळ्याची भाजी आणि पडवळ पडवळाची भाजी आहे, ही भेंड्याची भाजी आहे. मांसाहारी असतील तर म्हणून मी आम्ही फ्राय करून घेतली आहे मी मच्छीची, केळीचं पान आणि त्यांचे प्रत्येक आवडीचे पदार्थ त्याच्यामध्ये मांडले जातात.
खाव खाव या.
नमस्कार मंडळी, मी निकिता, आपला जीवन व्लॉगतर्फे मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि सर्वांना खूप खूप आभार मानते, कारण का आज आहे सर्वपितृ दर्श अमावस्या. आज सर्वत्र जगभरात सर्व वाडी मांडत असतात घराच्या वरती आपल्या पूर्वजांना आणि त्यांच्या आवडीचे आपण पदार्थ करत असतो. त्यांचे वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या भाज्या त्याच्यामध्ये असतात आणि प्रत्येक जा प्रत्येकाच्या पद्धतीनुसार आपण वेगवेगळे पदार्थ करून त्या वाडीमध्ये आपण मांड मांडत असतो. आणि आज आवर्जून सांगायचं म्हणजे आजपासून आपला जीवन या चॅनलला सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद घेऊन आणि तुमच्या सर्वांचं प्रेम ह्याच्यामुळे आपला जीवन हे चॅनल आज प्रगतीपथावर आहे. आणि हा आज मी सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे बनवलेल्या आहेत, कारण का आपण सर्वजण आपल्या पूर्वजांना आवडणाऱ्या भाज्या बनवत असतो, त्याच्यामध्ये वडे, खीर वगैरे सर्व प्रकारचे. आणि वाडी, हा वाडी म्हणजे काय आहे ते मी तुम्हाला दाखवते, चला तर आपण बघूया. आणि दरवर्षीप्रमाणे बा सर्व मी स्वयंपाक करून ठेवलेले आहे आणि बाबा आपली तयारी करतायत. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये भात आहे, वरण आहे, त्याच्यानंतर कारल्याची भाजी आहे, तर ही लाल भोपळ्याची भोपळ्याची भाजी आणि पडवळ पडवळाची भाजी आहे, ही भेंड्याची भाजी आहे, त्याच्यानंतर ही खीर बनवली आहे आणि ही बटाट्याची भाजी आहे. आणि हे असं म्हणतात की म्हणजे वेग वेगवेगळ्या पद्धतीनुसार त्या की म्हणजे काहीतरी आपली जर मांसाहारी असतील तर म्हणून मी आम्ही फ्राय करून घेतली आहे मी मच्छीची, पुऱ्या बनवलेल्या आहेत, Dahi आहे आणि ते श्रीखंड आहे आणि पापड आहे. आणि बाबा आता ही वाडी म्हणजे हे बघा, वाडी म्हणजे काय असतं की त्यांच्या आवडीचे पदार्थ हे एक सूप घेतलं जातं, त्याच्यामध्ये केळीचं पान आणि त्यांचे प्रत्येक आवडीचे पदार्थ त्याच्यामध्ये मांडले जातात. आणि ती वाडी नेऊन आता आपण वरती ठेवणार, म्हणजे प्रत्येक जण आपापल्या घराच्या वरती मांडत असतं. ती दक्षिण साईडला वगैरे मांडायची असते, म्हणजे शास्त्रानुसार आम्ही सुद्धा तिथे मांडणार आहोत. आणि प्रत्येकाने वाडी जर मांडायची असेल ना तर म्हणजे दक्षिण साईडला मांडावी, कारण का त्या तसं शास्त्रानुसार आहे, म्हणून प्रत्येकाने आपण दक्षिण साईडला आपली वाडी मांडावी. आता आम्ही सुद्धा वाडी मांडणार आहोत, बाबा तयारी करतायत.
चला, आणि आता हे पण आले आहेत, आम्ही आता सर्वजण मिळून आपण वाडी ठेवूया.
आपण पाहताय की आज मी कॅमेरा सगळा निकिताकडे दिलेला आहे आणि निकिता ह्या सगळे व्हिडिओ बनवते. आज सार्वपित्र दर्श अमावस्या आहे आणि सर्व जगभर आज आपल्या पितरांना बोलवलं जातं, वाडी मांडली जाते. हे बघा, कोकणामध्ये हे तुम्हाला पाहायला मिळेल की वाडी पद्धत काय, सगळ्या प्रकारच्या भाज्या आणि आपल्या पूर्वजांना जे आवडतं ते आपण देतो. जसं की खीर आहे, dahi भात आहे आणि इथे आवर्जून सांगतो मांसाहार, म्हणजे आमच्या आजोबा वगैरे मांसाहार करायचे, त्यामुळे मच्छी पण ठेवलेली आहे. फुलं आणि या भाज्या निकिताने वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या या तयार केलेल्या आहेत आणि तुम्हाला पाहायला मिळणार आहे आज सार्वपित्र अमावस्यामध्ये आपण वाडी कशा पद्धतीने ठेवतो आपल्या घराच्या वरती. आणि सांगायचं आवर्जून म्हणजे आजपासून आपल्या चॅनलला सुरुवात झाली होती आणि छान असं तुमचं रिस्पॉन्स आहे, तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि असंच प्रेम तुमचं आपला जीवन परिवारावर असावं आणि आपला चॅनल आता पुढे पुढे प्रगती घेत आहे तुमच्या सहकार्यामुळे. चला आता आपले बाबा आता वाडी मांडणार आहेत, चला आपण सर्वांनी बघूया.
या या काव काव या
बाबा आता वाडी मांडतायत आणि
काव काव या
ही अशी आपल्या म-, कौलावर म्हणजे घराच्या वरती दक्षिण साईडला वाडी ठेवायची असते आणि आपल्या पूर्वजांना हाक मारून बोलवायचं असते.
या या काव काव या
तर बाबा आपले हाक मारतायत. असं सर्वत्र जगभरात सर्वत्र स-, सगळेजण आपल्या आपल्या ह्यांना आवाज देऊन जेवायला बोलवत असतात.
या या काव काव या
पाणी
या या काव काव या.
आपली आता वाडी मांडून झालेली आहे, कारण बाबांनी वाडी मांडलेली आहे, कारण का प्रत्येकाच्या घरातील कर्ता व्यक्ती हा वाडी मांडत असतो आणि आपली पण वाडी मांडून झालेली आहे आणि हाक मारलेली आहे. प्रत्येक जण हाक मारतो आपल्या पूर्वजांना आणि वरून कावळ्याचा आवाज पण येत आहे. आणि वाडी मांडून झाल्याच्या नंतर आपण प्रत्येकाने आतमध्ये जायचं असतं, कारण का आपले पूर्वज हे जेव-, येऊन जेवण करत असतात. त्याच्यामुळे आपली पूर्वापारपासून परंपरा चालत आली, प्रथा ही चालत आलेली आहे. आपले पूर्वज जेवले की आपण सुद्धा घरामध्ये जाऊन जेवण करून घेणार आहोत. आणि हा, तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण या जेवण करायला.
अं, चला आपण आता घरामध्ये जातोय आणि सकाळपासून मी जे सर्व काही पदार्थ बनलेले बनवलेले आहेत ते आता स- पूर्वजांना वाढून झालेलेच आहेत आणि आम्ही सुद्धा आता खाणार आहोत. तुम्ही पण या आवर्जून. चला आम्ही आता वाडी मांडलेली आहे, मा- बाबांनी वाडी मांडून झालेली आहे आणि आम्ही आता सर्वजण जेवायला बसलो आहोत. वाडी काय असे हे तुम्ही बघितलातच. अ, कोकणातच नाही तर सर्वत्र जगभरात आज स- सर्वप्रीती दर्श अमावस्या या निमित्ताने वाडी मांडली जाते. त्यांच्या आवडीचे प्रत्येक पदार्थ मांडले जातात आणि आम्ही सुद्धा आता जेवायला बसलो आहोत. तुम्ही पण या जरूर जेवायला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.
काव काव या.
बाबा आता वाडी मांडतायत.